खोट वचन दिलं तू तर पाळलं नाही, गेली रात माझी तरी तू आली नाही.
अरे आले होते.
मग काय झालं?
अरे यायले होते, तिथंच मी झोपे गेले.
काय बात काऊन बदल झालती काय?
मला लय झोप लागली तर मी तिथं मध्ये वाटतच झोपले. परत वाघान डरकाळी फोडले, मग पळायला रान पुरवलं नाही मला.
कुठं पळून गेली मग पुन्हा?
परत घरी गेली मग.
बरं झालं वाघानं खाल्लं नाही.
मग काय, मग कसलं आणि रात गेली ना आता गेली, कसंच काय मलाच काय कळालं नाही बाबा.
हा.
अं, तुला भेटायचं असलं तर माझ्या घरी येत जा, मी तर येणार नाही बाबा कुठं.
आणि तुझ्या म्हाताऱ्यानं हाणल्यावर तू बसशील घरात सोफ्यावर, मी काय करू?
माझ्या म्हाताऱ्याला तू लय आवडतो.
आवडतोय?
हा.
कधीपासून आवडायलो?
कालच्यापासनं.
अरे काय झालं, लॉटरी लागलेलं माहित झालं काय त्यांना मग?
नाही, मी काय सांगितलं माहिती आहे का?
हा.
तिथं वाघ आला होता म्हणलो, ह्या पोरानं मला घरी आणून सोडलं म्हणलं.
हा. असं सांगितलं होय?
हा.
आणि तू रानात गेल्यावर पण सांगितलं असेल मग?
मग म्हणलं की मी मला चक्कर आली, मी चक्कर येऊन पडले होते म्हणलं.
हा.